समाजामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुभाव रुजवून एक चांगला नागरिक निर्माण होण्यासाठी डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन या कलकथित मोतीराम दुथडे मेमोरियल फाउंडेशनच्या वतीने सर्व मुलामुलींसाठी निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. बौद्ध धम्माचा प्रसार व आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या शेवटी दर शनिवार आणि रविवारला निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिर घेतला जातोय. या शिबिराचे उद्घाटन दिनांक एकोणतीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता मातोश्री पार्वती मोतीराम दुथडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी पूज्य भदंत चंद्रबोधी थेरो यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ संपन्न झालाय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक धम्म शिबिराचे मुख्य आयोजक डॉक्टर प्रमोद दुथडे यांनी केलंय, तर साहित्यिक प्राध्यापक देवानंद पवार यांनी मार्गदर्शन केलं. दिलीप पंडित यांनी सूत्रसंचालन केलंय, तर आभार संजय वाघमारे यांनी केलंय. कार्यक्रमाला तीस शिबिरार्थीसह डॉक्टर अविनाश सोनवणे, अमित गणगाव, विशाल खंडागळे, जितेंद्र आदमाने, गौतम घागरे, गौरव पंडित, नीता चव्हाण, प्रभाकर भवरे, शांता गायकवाड, कमल अवचार आदी उपस्थित होते.
कुठल्या देवाला पूजा न करता फक्त निसर्गाला ते आपले देव मानतात. या धर्मामध्ये आपल्याला माहीतच आहे की जी मैत्री, प्रज्ञा, शील, करुणा जी भावना आहे ती आपल्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या मनामध्ये संस्कार हो हा मागचा हेतू आपला येतो. आपल्या नंदीजी त्यांना आपल्या बुद्ध धर्माबद्दल एक चांगली माहिती देतील व त्यांचे एक चांगले संस्कार घडतील. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे आजच्या या काळामध्ये मोबाईल असो किंवा टी व्ही असो, आपले मुलं पूर्ण त्यांच्या व्यसन गेलेले आहेत. अशा या कार्य अशा शिबिरामध्ये एक प्रशिक्षक म्हणून लाभलेले आहे. मित्रांनो, या शिबिराच्या मागे आमचा एकच हेतू होता की आजचे जे विद्यार्थी आहेत ते आपल्या वागण्यामध्ये बेशिस्त झालेले आहेत. ते प्रामाणिकपणा त्यांच्यात यावं, त्यांना एक जबाबदारी नागरिक त्यांच्या.